मी धनगर समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी तुम्हाला मी एकच सांगतो, इथला जो धनगर समाज आहे, इथला जो मुसलमान समाज आहे, त्या समाजाला सांगा की वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सर्व जाती धर्माला तिकीट देणारा पक्ष आहे.
दोन वेळाच उमेदवार आहे, आमदारकीचा उमेदवार आहे. उभारून गेल्या उभार.
सुशीलकुमार शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री होते, परंतु त्यांना त्या ठिकाणी पाणी आणता आलं नाही, मान नदीला कॅनलचा दर्जा देता आला नाही. या आज या ठिकाणी मुसलमान समाजावर इतकी संकट आली, त्यावेळेस सुद्धा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे बाबासाहेबांचे रक्ताचे वारसदार, विचाराचे वारसदार आहेत, त्या ठिकाणी ती वंचित घटकासाठी कायम लढत असतात. घरी काय म्हणतो भाजपचा, मी ऊसतोड कामगाराचा मुलगा. अरे बाबा, तू पाच वर्ष आमदार होता आणि ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे म्हणतो, कुठं ऊस तोडलाय कोणा? भाजपमध्ये सगळी लबाड बोलते. ही गडी म्हणतोय मी चहा विकला, ही म्हणतोय मी ऊस तोडला. अरे माझ्या ह्या उलजती भागामध्ये दर वर्षाला ऊस तोडीला जाणारे कामगार आहेत, ते अशी कधी असं कांगावा करत नाही, कारण त्यांचा अजेंडा जो आहे तो गोर गरिबाला चिरडून मारण्याचा अजेंडा, गोर गरिबाला शिक्षणापासून दूर ठेवण्याचा अजेंडा. मग आपण ठरवायचा आहे, आपण मतदान कुणाला द्यायचं आहे आपण ठरवायचं. आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी झोपडीतला मुलगा सुद्धा त्या ठिकाणी राजा करण्यासाठी, झोपडीतल्या मुलाला आमदार खासदार करण्यासाठी आपल्याला एका मताचा अधिकार दिला. माझा धनगर समाज जास्त आहे इथं, तुम्ही जास्तीत जास्त त्या समाजाला सांगितलं पाहिजे की बाबा धनगर समाजाला बाळासाहेब आंबेडकर विधानसभेला तिकीट देतात, लोकसभेला देतात. माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी एक धनगराचं एक लेकरू म्हणून, मेंढर राखणाऱ्याचं पोरग म्हणून मला त्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्याची उमेदवारी दिली. काँग्रेस देत नाही, राष्ट्रवादी देत नाही, ही नुसती सेक्युलरवादी मध्ये शाहू फुले आंबेडकर नुसती मध्ये धनगराच्या पोराला टोकरीवर नुसता हात फिरवते, पण तिकीट देत नाही. म्हणून त्याला एकदा गाडून टाका. भाजप म्हणताना चारशे पार, त्याला हात पार करून टाका. ही गडी खोटं बोलणार गडी आहेत सगळं, एक सुद्धा गडी त्यांना खराब बोलत नाही. वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार सन्माननीय आतिश मोहन बनसोडे साहेब यांचं चिन्ह म्हणून नंबर आहे सात. या ठिकाणी आपल्याला सात नंबरचं बटन दाबून आपण त्या ठिकाणी सन्माननीय बनसोडे साहेबांना मोठ्या मताधिक्याने विजयी करायचं. हुलजंती गावामध्ये माझ्या मी धनगर समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी तुम्हाला मी एकच सांगतो, इथला जो धनगर समाज आहे, इथला जो मुसलमान समाज आहे, त्या समाजाला सांगा की वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सर्व जाती धर्माला तिकीट देणारा पक्ष आहे.
दोन वेळाच उमेदवार आहे, आमदारकीचा उमेदवार आहे. उभारून गेल्या उभार.
या ठिकाणी सर्व जात समूहाला मिळून मिसळून नेणारा हा पक्ष आहे. तुम्ही काँग्रेसचं जर बघितलं, आज ती काय पण म्हणते रे, आम्ही पाणी आणतो, आम्ही अमुक आणतो, आम्ही तमुक आणतो. मला एक सांगा, सुशील कुमार शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री होते, परंतु त्यांना त्या ठिकाणी पाणी आणता आलं नाही, मान नदीला कॅनलचा दर्जा देता आला नाही. या ठिकाणी ही पस्तीस गावचा जो प्रश्न आहे तो आज आहे का? नाही, तो गेले कित्येक वर्ष आहे. म्हणजे तुमची माझी त्यांना काळजी नाहीये. आज या ठिकाणी मुसलमान समाजावर इतकी संकट आली, त्यावेळेस सुद्धा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे बाबासाहेबांचे रक्ताचे वारसदार, विचाराचे वारसदार आहेत, त्या ठिकाणी ती वंचित घटकासाठी कायम लढत असतात. मध्यंतरच्या काळात ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला, त्यावेळेस सुद्धा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी उभा राहिले. विठ्ठल मंदिराजवळ त्या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न तयार झाला, त्यावेळेस सुद्धा विठ्ठल मंदिर खुलं करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर पहिल्यांदा उभा राहिले. आणि मग जो पक्ष जो जो आपल्या नेता आपल्यासाठी जो लढतो झटतो, त्या नेत्यासाठी जर आपण काम नाही करायचं आणि या प्रस्थापित अवलादीला जर आपण वारंवार जर निवडून दिलं, आता ह्यो घडी काय म्हणतोय भाजपचा, मी ऊसतोड कामगाराचा मुलगा. अरे बाबा, तू पाच वर्ष आमदार होता आणि ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे म्हणतो, कुठं ऊस तोडलाय कोणा? भाजपमध्ये सगळी लबाड बोलते. ही गडी म्हणतोय मी चहा विकला, ही म्हणतोय मी ऊस तोडला. अरे माझ्या ह्या उलजती भागामध्ये दर वर्षाला ऊस तोडीला जाणारे कामगार आहे, ते अशी कधी असं कांगावा करत नाही. आता ही पाच वर्षाला आमदार आहे, काय म्हणताय, मी ऊस कामगाराचा मुलगा आहे, निवडून येऊस तर म्हणणार आहे ऊस कामगाराला ती खात नाही, ऊस कामगाराच्या प्रश्नासाठी लढणार नाही. कारण त्यांचा अजेंडा जो आहे तो गोरगरिबाला चिरडून मारण्याचा अजेंडा, गोरगरिबाला शिक्षणापासून दूर ठेवण्याचा अजेंडा, गोरगरिबांना चांगल्या सुखसुविधापासून दूर ठेवण्याचा अजेंडा. मग आपण ठरवायचं आहे, आपण मतदान कुणाला द्यायचं आहे आपण ठरवायचं. आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी झोपडीतला मुलगा सुद्धा त्या ठिकाणी राजा करण्यासाठी, झोपडीतल्या मुलाला आमदार खासदार करण्यासाठी आपल्याला एका मताचा अधिकार दिला. तो ते मत आपलं सन्माननीय आपले सुशिक्षित उमेदवार आतिश भैया बनसोडे साहेब आपल्या समोर आले आणि तुमच्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निवडून आले आणि तुमचा कुठलाही प्रश्न असला तुम्ही जास्तीत जास्त हुलजंती गावामधून, माझा धनगर समाज जास्त आहे इथं, तुम्ही जास्तीत जास्त त्या समाजाला सांगितलं पाहिजे की बाबा धनगर समाजाला बाळासाहेब आंबेडकर विधानसभेला तिकीट देतात, लोकसभेला देतात. माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी एक धनगराचं एक लेकरू म्हणून, मेंढर राखणाऱ्याचं पोरग म्हणून मला त्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्याची उमेदवारी दिली. काँग्रेस देत नाही, राष्ट्रवादी देत नाही, ही नुसती सेक्युलरवादी मध्ये शाहू फुले आंबेडकर नुसती मध्ये धनगराच्या पोराला टपरीवर नुसता हात फिरवते, पण तिकीट देत नाही. फक्त धनगराचा वापर करायचा, माळ्याचा वापर करायचा, मुसलमान समाजाचा वापर करायचा आणि त्या ठिकाणी मताचं रूपांतर आपल्याकडे करून घ्यायचं आणि परत इलेक्शन आल्यावरच यायचं. ही सुशील कुमार शिंदे तुम्हाला दिसले का दहा वर्षात? या बाळासाहेब आंबेडकर, आमचे अशोक अशोक माने साहेब, आम्ही दुधाचं आंदोलन केलं, महागाईचं आंदोलन केलं, त्या ठिकाणी नोकर भरतीचं आंदोलन केलं, त्या ठिकाणी सर्वसामान्याला न्याय मिळण्यासाठी सर्व घटकासाठी आम्ही आंदोलन केले. काँग्रेसचं आंदोलन दाखवा, भाजपनं तर काय आपलं वाटूनच केलंय, परंतु या ठिकाणी दोन्ही उमेदवार या ठिकाणी सबसेल पडलं पाहिजे. त्यांच्या कुठल्याही मुलाला मला बळी पडू नका. आज भाजपला मत टाकणाऱ्याला सुद्धा एकशे पाच रुपये पेट्रोल आहे, भाजपला मत टाकणाऱ्याला अकराशे रुपयालाच गॅस आहे, भाजपला मत टाकणाऱ्याला दुधाला दर पंचवीस रुपये आहे. म्हणून त्याला एकदा गाडून टाका. भाजप म्हणताना चारशे पार, त्याला हात पार करून टाका. ही गडी खोटं बोलणार गडी आहेत सगळं, एक सुद्धा गडी त्यातला खराब बोलत नाही. फडणवीस म्हणला धनगरला आरक्षण देतो, दिलं नाही. दहा वर्ष नुसतं त्याच्या अजून कॅबिनेटच झालं नाही. म्हणून इथल्या धनगराला, माळ्याला, सुताराला, कुंभाराला, लव्हाराला, इथल्या मुसलमान समाजाला मी नम्र आवाहन करतो, नम्र विनंती करतो, राजानो ही संधी मोठी आली आपल्याला, यांना चितपट करण्याची संधी आली आहे. आपला एकदा ह्यांना हिसका दाखवूया आणि मग ही खोटं बोलायची गडी बंद पडत्याला. आता पाच वर्ष आमदार राहिल्यावर ही ऊसतोडीचा कामगार सांगतो, कुठला ऊस तोडला, कुठला कारखाना चाललाय कोणाला. परंतु या ठिकाणी तुम्हाला सांगतो की खोटं बोलणार कार्यकर्ता आहे, आपल्यासारख्याने बळी न पडता जिल्हा परिषद शाळा वाचवल्या पाहिजे, महानगरपालिकेच्या शाळा वाचवल्या पाहिजे, शेतकरी वाचवला पाहिजे, कामगार वाचवला पाहिजे. ते वाचवण्याची फक्त आणि फक्त भूमिका सन्माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची आहे. तुम्ही त्यांचं बघा, काम बघा, कायम गोरगरिबासाठी काम आहे त्यांचं, कुठल्या प्रस्थापित अवलादीसाठी काम करत नाही. उमेदवार देताना बघा, ते उमेदवार गोरगरीब घरातल्या सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार देतात. म्हणून मी एवढंच नम्र आवाहन करण्यासाठी आलोय, हुलजंती गावामधून जास्तीत जास्त त्या ठिकाणी सात नंबरचं बटन दाबून आतिश भैया बनसोडे साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं, एवढंच मी नम्र विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय हिंद.